नमस्कार. आपल्या जीवनात संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी वास्तुशास्त्र महत्त्वाचे आहे. यानुसार घरातील प्रत्येक वस्तूचे स्थान आणि त्याचे परिणाम आपल्या जीवनावर होते. अनेक वेळा आपल्या नकळत अशा सवयी अंगीकार करतो की वास्तूनुसार योग्य नाहीत. बऱ्याचदा आपण सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनात काही छोट्या छोट्या गोष्टी करतो की जे आपल्याला सहज आणि सोयीस्करच वाटते. अशीच एक सवय म्हणजे दरवाजाच्या मागे कपडे लटकवणे. ही एक सामान्य गोष्ट वाटू शकते, परंतु त्याचे काही नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार दरवाजा सकारात्मक ऊर्जा आतून बाहेरील नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश रोखण्याचे काम करते. दारामागे कपडे लटकवण्याची सवय बदलणे का महत्त्वाचे आहे हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या वरच्या भागात धनाची देवी लक्ष्मीचे स्थान, त्यामुळे दरवाजाच्या मागे कपडे लटकवू नये असे सांगण्यात आलेले आहे. असे केल्याने देवी लक्ष्मीचा अनादर होतो आणि तिचा कोप होतो असेही म्हटले जाते. असे म्हणतात, दरवाजाच्या मागे कपडे लटकवल्याने आर्थिक स्थिती बगड बिघडते. असे केल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते आणि आर्थिक नुकसान होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे घरामध्ये चुकूनही दाराच्या मागे कपडे लटकवू नयेत. दारामागे कपडे लटकवल्याने नातेसंबंधही बिघडतात. नातेसंबंधातील दुरावे, कलह किंवा दुरावा याचे ते मुख्य कारण बनते. अशा परिस्थितीत कुटुंबात कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असतात. दरवाजाच्या मागे कपडे लट लटकवल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळा येतो. नोकरी आणि व्यवसायात अडचणी येऊ शकतात. यासोबत कोणत्याही कामात कठोर परिश्रम करूनही यश मिळण्याची शक्यता कमी होते आणि प्रत्येक कामात काही ना काही अडथळे येऊ शकतात. दारामागे कपडे लटकवण्याची सवय असेल तर ते सुधारायला हवे, अन्यथा कोणत्याही कामात यश मिळण्याच्या शक्यता कमी होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.